आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया मतदान अधिकाऱ्यांची मतदान केंद्रावरील कर्तव्य व कामे. चला पाहूया. पहिला मतदान अधिकारी, दुसरा मतदान अधिकारी व तिसरा मतदानांकित प्रतीचा तो प्रभारी असतो. म्हणजे आपण या ठिकाणी समजावून घेऊया की मतदार यादीच्या चिन्हांकित प्रतीचा तो प्रभारी आहे. प्रभारी म्हणजे संपूर्ण जबाबदारी यांच्याकडे असते. मतदाराची ओळख पटवण्याची जबाबदारी पहिला मतदान अधिकारी यांची आहे. दुसरा मतदान अधिकारी पक्क्या शाईचा प्रभारी, म्हणजे पक्क्या शाईची जबाबदारी यांच्याकडे असते. नमुना सतरा अ मधील मतदार नोंदवहीचा प्रभारी, मतदाराची सही अथवा अंगठ्याचा ठसा घेणारा, प्रत्येक मतदाराला मतदार चिठ्ठी देणे, मतदार नोंदवहीमध्ये मतदाराचा ओळख पुरावा नमूद करेल, उदाहरणार्थ इपिक नंबर वगैरे. त्यानंतर तिसरा मतदान अधिकारी कंट्रोल युनिटचा तो प्रभारी आहे. म्हणजे तिसरा मतदान अधिकारी यांची जबाबदारी कंट्रोल युनिट सांभाळण्याची आहे. मतदार चिठ्ठी जमा करून घेणे, कंट्रोल युनिटवरील उचित बटन दाबून मतदान युनिट सुरू करेल. अशा पद्धतीने मतदान अधिकाऱ्यांची कामे आहेत. तर आपण एक एक करून पूर्ण व्यवस्थित माहिती समजावून घेऊया. पहिला मतदान अधिकारी. प्रथम मतदान अधिकाऱ्याकडे चिन्हांकित मतदार यादी असेल. मतदाराची ओळख पटवण्याची त्याची जबाबदारी असेल. मतदार प्रथम या मतदान अधिकाऱ्याकडे जाईल व मतदाराची तो ओळख पटवेल. भारत निवडणूक आयोगाकडील मतदार ओळखपत्र किंवा पुढे नमूद केलेल्या ओळखपत्रकांपैकी कोणतेही एक कागदपत्र पाहून ओळख पटविल्याशिवाय मतदारास मतदान करू देऊ नये. ठीक आहे. पहिला मतदान अधिकारी मतदाराची ओळख तो पटवील. मतदाराकडे मतदान ओळखपत्र इपिक नसल्यास खालीलपैकी कोणतेही ओळखपत्र ग्राह्य धरले जाईल. एकूण बारा प्रकारचे ओळखपत्र आहेत. एक आधार कार्ड, दोन मनरेगा जॉब कार्ड, म्हणजे सरकारी योजना जी असते त्याचं एक ते जॉब कार्ड असतं, फोटो असलेले बँक पोस्टाचे पासबुक, कामगार मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत दिलेले वैद्यकीय विमा स्मार्ट कार्ड, वाहन चालवण्याचा परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन, पॅन कार्ड, भारताचे महानिबंधक तथा जनगणना आयुक्त यांच्याकडून राष्ट्रीय लोकसंख्या नोंदवहीच्या आधारे दिलेले स्मार्ट कार्ड, नंबर आठ, भारताचा पासपोर्ट. नऊ, फोटो असलेले निवृत्ती वेतनाचे कागदपत्र. दहा, शासकीय अधिकारी कर्मचारी ओळखपत्र. खासदार, आमदार यांना दिलेले अधिकृत ओळखपत्र. सामाजिक न्याय मंत्रालय, भारत सरकार यांच्याद्वारे दिले गेलेले दिव्यांगत्वाचे U D I D card. अशा प्रकारे बारा ओळखपत्र यामध्ये नमूद केलेले आहेत. नमुना ओळख पुरावा म्हणून काही चित्रे मी या ठिकाणी दिलेले आहेत. उदाहरणार्थ इथे आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, पासपोर्ट आहे, इपिक आहे किंवा इतर आपण महाराष्ट्र शासनाने किंवा शासनाने जे काही दिलेले ओळखपत्र आहेत या पद्धतीचे नमुने आपण या ठिकाणी पाहत आहोत. पहिला मतदान अधिकारी मतदार यादीचे चिन्हांकन अशा प्रकारे करेल. पहा, पुरुष मतदार चौकटीत तिरपी रेष मारायची आहे. समजा मतदार हा पुरुष असेल तर या ठिकाणी या ठिकाणापासून या ठिकाणापर्यंत अशी तिरकी रेष मारायची आहे, ती लाल शाईने मारणार आहेत. म्हणजे पहिला मतदान अधिकारी लाल शाईने तिरकी रेष मारणार आहे. त्यानंतर स्त्री मतदार जर असेल तर चौकटीत तिरपी रेष व अनुक्रमांक भोवती अशा पद्धतीचं वर्तुळ तो करेल. ठीक आहे. आणि तृतीयपंथी मतदार जर असेल तर चौकटीत तिरपी रेष मारेल व अनुक्रमांक जवळ स्टारची खूण करेल. हे सर्व जे करायचं आहे हे लाल शाईने करायचं आहे. पहिला मतदान अधिकारी काय करेल? मतदान केलेल्या महिला आणि पुरुष मतदारांची संख्या तो अद्ययावत ठेवेल. त्याला दर दोन तासांनी आकडेवारी कळवायची आहे. मतदार फोटो ओळखपत्र म्हणजे इपिक आणि पर्यायी ओळखपत्रकांच्या आधारे ओळख पटविण्यात आलेल्या मतदारांची संख्या स्वतंत्रपणे तो काढेल. अनुपस्थित, स्थलांतरित आणि मयत मतदारांच्या यादीतील मतदारासंदर्भात अतिरिक्त पुरावा घ्यावा तसे शपथपत्र पण घ्यावे. अशा प्रकारे पहिला मतदान अधिकारी संपूर्ण कामे करेल. दुसरा मतदान अधिकारी, दुसऱ्या मतदान अधिकाऱ्याकडे पक्की शाई असेल. तो मतदाराच्या डाव्या हाताची तर्जनी म्हणजे अंगठ्याजवळील बोट पाहिल आणि त्यावर शाईची निशाणी नाही याची तो खातरजमा करेल. त्यानंतर त्यावर शाईची खूण करील. ही खूण अशा रीतीने करण्यात येईल की शाई नखाच्या मुळापर्यंत आणि नखावरील कातडीवर पसरेल आणि त्यामुळे तर्जनीवरील शाईची खूण स्पष्ट राहील.
म्हणजे उदाहरणार्थ या ठिकाणी आपण पाहूया की नखापासून कातडीपर्यंत अशा पद्धतीने उभी रेष ही पक्क्या शाईची मारली जाईल. दुसरा मतदान अधिकाऱ्याकडे नमुना सतरा ए मध्ये मतदार नोंदवही असेल. तो नोंदवहीत ओळख पटविलेल्या मतदारांची नोंद ठेवेल व मतदाराला मतदान करू देण्यापूर्वी त्याची नोंदवहीवर स्वाक्षरी अथवा अंगठ्याचा ठसा घेईल. मतदार नोंदवहीमध्ये मतदाराचा ओळख पुरावा नमूद करेल. उदाहरणार्थ इपिक किंवा इतर ओळखपत्र असल्यास ओळखपत्राचे शेवटचे चार क्रमांक तो त्या वहीमध्ये लिहील. मतदार चिठ्ठी म्हणजे वोटर स्लिप देण्याची जबाबदारी मतदान अधिकारी क्रमांक दोन यांची राहील. ठीक आहे, अशा पद्धतीने शाई लावायची आहे. त्यानंतर नमुना सतरा ए मतदार नोंदवही त्याचं डिझाईन जे आहे ते या ठिकाणी मी तुम्हाला अशा पद्धतीने दाखवत आहे. आणि आतमध्ये गेल्यानंतर जसे इथे रकाने दिसत आहेत एक दोन तीन चार पाच, त्या पद्धतीने याचं क्लोजअप अशा पद्धतीने असेल. म्हणजे अनुक्रमांक, मतदाराचा मतदार यादीतील अनुक्रमांक या ठिकाणी लिहायचा आहे. मतदाराने ओळखीचा पुरावा म्हणून सादर केलेल्या कागदपत्राचा तपशील या ठिकाणी द्यायचा आहे. मतदाराची स्वाक्षरी अथवा अंगठ्याचा ठसा या ठिकाणी घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मतदार नोंदवही म्हणजे नमुना सतरा अ असेल. तिसरा मतदान अधिकारी याची कर्तव्ये आणि कामे आता आपण पाहूया. कंट्रोल युनिट हे मतदार अधिकारी क्रमांक तीन यांच्या ताब्यात असेल. मतदाराकडून मतदार चिठ्ठी म्हणजे वोटर स्लिप जमा करून घेईल. मतदाराच्या बोटाला शाईची खून केल्याची खात्री तो करेल व कंट्रोल युनिटवरील बॅलेट बटन दाबून मतदाराला मतदान करण्यासाठी मतदान कक्षाकडे जाऊ देईल. तर अशा पद्धतीने तिसरा मतदान अधिकारी काम करेल. अशा पद्धतीने आपण मतदान अधिकाऱ्यांची कामे पाहिलेली आहेत. पहिला मतदान अधिकारी, दुसरा मतदान अधिकारी व तिसरा मतदान अधिकारी काय कर्तव्य आहेत किंवा त्यांची काय कामे आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.